आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गाझामध्ये मोठ्या प्रमाणात नरसंहार. गाझाच्या खान युनुस येथे इस्रायलने हल्ला केला असून यामध्ये किमान 71 जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच 250हून अधिक नागरिक जखमी झाले असल्याचे वृत्त आहे. हमास संचालित गाझा सरकारने या हल्ल्याचे वर्णन सर्वात मोठा नरसंहार असे केले असून मृतांमध्ये नागरी आपत्कालीन सेवा दलाच्या सदस्यांचा समावेश आहे. या भीषण हल्ल्यात नागरी आपत्कालीन सेवाच्या सदस्यांचा 100हून अधिक लोक मारले गेले आहेत, असं हमास संचालित गाझा सरकारी मीडिया कार्यालयाने एका निवेदनात म्हटलं आहे. तर हमासचा लष्करी शाखा प्रमुख मोहम्मद देईफला इस्रायलने सैन्याने लक्ष्य केलं होतं, असंही इस्रायल सैन्याने म्हटले आहे. रशियाच्या दौऱ्यानंतर मोदींचे मिशन मुंबई सुरू.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनानंतर गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर गेले होते. या दौऱ्यादरम्यान मोदींनी त्या त्या राष्ट्रप्रमुखांशी विविध आंतरराष्ट्रीय विषयांवर चर्चा केली. तसेच द्विपक्षीय संबंधित वृद्धिंगत करण्यासंदर्भातही यावेळी बोलणी झाली. त्यानंतर मायदेशी परतलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान मोदींच्या हस्ते मुंबईत जवळपास 29,000 कोटींच्या विकासकामांचं उद्घाटन केलं जाणार आहे. विरोधकांच्या टीका टिप्पणीमुळे मोदींचा हा मुंबई दौरा चर्चेत आला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका अवघ्या 3 महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. नुकत्याच संपलेल्या लोकसभा निवडणुका व शुक्रवारी विधिमंडळात पार पडलेली 11 जागांसाठीची विधानपरिषद निवडणूक या निकालांच्या पार्श्वभूमीवर मोदींचा हा दौरा चर्चेचा विषय बनला आहे. शिवसागर साखर कारखान्याच्या लिलावामुळे शेतकरी संकटात. शेतकरी दुष्काळाने होरपळत असतानाच बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील उदपुडी येथील शिवसागर साखर कारखान्याच्या व्यवस्थापन मंडळावर अन्नदात्यांची फसवणूक केल्याचा आरोप होत आहे. यासंबंधी बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन शेतकरी आणि भागधारकांना दिले आहे. उदपुडी गावातील शिवसागर साखर कारखाना अरिहंत इंडस्ट्रीज भाडेतत्वावर चालवत होता. मात्र आता तो कारखाना लिलावाद्वारे जगदीश गुडगुंटी शुगर्स लिमिटेडला देण्यात आला आहे. यामुळे कारखान्याचे भागधारक आणि कामगार अस्वस्थ झाले आहेत. कारखान्याच्या कामगारांना योग्य प्रमाणात वेतन द्यावे तसेच त्यांना कामावर पुन्हा रुजू करून घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी रामदुर्गचे आमदार अशोक पट्टण आणि जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली आहे. नाल्यात पडलेल्या रेडकाला जीवदान. नानावाडी येथील नाल्यामध्ये मागील 2 दिवसांपासून पडलेल्या रेडकाला जीवदान देण्यात यश आले आहे. त्यासाठी स्थानिक गॅरेज व्यावसायिक तसेच रिक्षाचालक सदस्यांनी पुढाकार घेतला. नानावाडी येथील नाल्यामधून सध्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाहतो आहे. त्यातच एक रेडकू पडले होते. सदर रेडकाला काढण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रयत्न केले. तसेच त्यानंतर अग्निशामक दलाच्या पथकाला बोलवण्यात आले. महानगरपालिका आणि अग्निशामक दलाच्या कर्मचारी वर्गाने परिश्रम घेऊन सदर रेडकाला बाहेर काढले. त्यामुळे त्याला जीवदान मिळाले. नानावाडी येथे असलेल्या स्थानकातील सदस्य महेश सावंत यांच्यासह गॅरेज चालक विजय गोडसे, आकाश खांडेकर यांनी पुढाकार घेऊन सदर मोहीम यशस्वी केली. अग्निशामक दलाचे अधिकारी शिवाजी कोरवी आणि इतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
सिब्बंदी मिळून या आपल्या या काय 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 वासरू, म्हशीचं हे वासरू त्याला वाचवलेलं आहे.
मग वासरू.
आणि ते त्याला म्हशी वासरूला काय झालं नाही, सेफमध्ये त्याला हे केलं, बाहेर काढलेलं आहे, त्याला हे केलेलं आहे, रक्षण केलेलं आहे.
ठीक आहे.
काय नाही, एक वासरू पडलेलं गाडी सॉरी गटरमध्ये 3-4 दिवसापासून काढायला कोण नव्हते. आता आपले कॅन्टोन्मेंटवाले, त्याच्या कॉर्पोरेशनवाले, त्याच्यानंतर फायर ब्रिगेडवाले त्यांनी येऊन आम्हाला हेल्प केले, वासरूला काढायची मदत केली.
हा नाल्याचा धोका आहे. त्याच्यानंतर मूक जनावर वगैरे पडायलेत, कुत्री वगैरे पडायलेत आणि याच्यामुळे माणसांना सुद्धा धोका होऊ शकतो. आणि हे त्वरित जरा असं लवकरात लवकर याच्याकडे जरा लक्ष द्यावं महापालिकेनं. आणि आज पण वासरू पडलेलं, आज पण आम्ही काढलेलं आहे. आणि त्याच्यामुळे फायर ब्रिगेडियरची गाडी पण आलेली, कॉर्पोरेशनचे पण होते, कॅन्टोन्मेंटचे पण साहेब आलेले, त्यांनी पण जरा सहकार्य केलं आणि आमचे ॲटोवाले त्यांनी पण सहकार्य जरा केलं. आणि याच्याकडे जरा लवकर महापालिकेने जरा हे करावं, लक्ष घालावं.
रोटरीचे प्रांतपाल शरद पै यांचा अधिकारग्रहण समारंभ संपन्न. बेळगाव येथील VTU कॉलेजमध्ये झालेल्या एका भव्य कार्यक्रमात प्रांतपाल शरद पै यांचा अधिकारग्रहण समारंभ पार पडला. माजी प्रांतपाल रोटेरियन TN Subramaniam यांच्या हस्ते त्यांना पदभार देण्यात आला. यावेळी सुब्रमण्यम यांनी रोटरीच्या कार्याबद्दल मार्गदर्शन केले, तसेच रोटरीची सेवा ही सामाजिक हितासाठी असल्याचे सांगितले. पदभार स्वीकारताना शरद पै यांनी पुढील वर्षासाठी म्हणजेच सन 2024-25साठी आपल्या योजना व कार्यांचा आढावा घेतला. तसेच आपण विविध प्रकारच्या योजना राबवणार असल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर माजी प्रांतपाल Rotarian Nasir Borsadwala, Rotarian TN Subramaniam, रोटरीचे अध्यक्ष सुहास चिंडक, सचिव डॉक्टर हेरेकर, डॉक्टर पद्मजा या उपस्थित होत्या. पाहुण्यांचा परिचय रोटेरियन अविनाश पोद्दार यांनी करून दिला. सूत्रसंचालन डॉक्टर सतीश धामणकर व डॉक्टर सोनल धामणकर यांनी केले. आभार प्रदर्शन इव्हेंट चेअरमन अमित साठे यांनी केले. यावेळी माजी प्रांतपाल, रोटरीचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुपरमार्केटमधील मद्यविक्रीला अनुमती नाही. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सुपरमार्केटमध्ये दारू विक्रीचा प्रस्ताव फेटाळला आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कृष्णा होम ऑफिस येथे झालेल्या प्रगती आढावा बैठकीत याबाबतची घोषणा केली. मॉल्स आणि सुपरमार्केटमध्ये किमान 7500 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या 400 चौरस मीटरच्या आत मद्यविक्रीच्या दुकानांना कंत्राटी पद्धतीने परवानगी देण्याचा प्रस्ताव विचाराधीन होता. या संदर्भात सार्वजनिक क्षेत्रात खूप विरोध झाला होता. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्पष्टपणे याबाबत नकार दिला आहे. तसेच सुपरमार्केटमध्ये मद्यविक्रीसाठी परवाना देण्याचा प्रस्ताव फेटाळला आहे. मद्याची सुधारित किंमत सध्या लागू नाही, दारूची सुधारित किंमत सध्या लागू करू नये, असे निर्देश देखील मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या बैठकीत दिले. डेंग्यूबाबत शाळांना खबरदारीच्या सूचना. राज्यात डेंग्यूच्या रुग्णात झपाट्याने वाढ होत असल्यामुळे शिक्षण खात्याने डेंग्यूबाबत काळजी घेण्याची सूचना शाळांना केली आहे. यासाठी नियमावली जाहीर केली आहे. प्रार्थनेवेळी दररोज विद्यार्थ्यांना डेंग्यू व इतर संसर्गजन्य आजाराबाबत माहिती द्यावी, असे कळविले आहे. राज्यात डेंग्यूची लागण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. याबाबत शिक्षण खात्याने पत्रक जाहीर करून शाळेचे आवार स्वच्छ ठेवावे, आवारात अधिक दिवस पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. यासह विद्यार्थ्यांच्या वापरासाठी ज्या ठिकाणी पाणी भरून ठेवले जाते तेथे एक दिवसापेक्षा अधिक दिवस पाणी ठेवू नये. विद्यार्थ्यांना ताप, खोकला किंवा सर्दी असल्यास त्याची दक्षता घ्यावी, प्राथमिक आरोग्य खात्याला माहिती द्यावी, असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
तेजस्विनी कंगराळकर हिचे CA परीक्षेत यश. कंगराळ गल्ली येथील रहिवासी तेजस्विनी चंद्रकांत कंगराळकर हिने नुकत्याच झालेल्या CA परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. तिला CA Rajiv Pandit आणि कुटुंबातील सदस्यांचे मार्गदर्शन लाभले. तिने आपले प्रॅक्टिकल ट्रेनिंग देशपांडे पंडित अँड कंपनीमधून पूर्ण केले आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. CA परीक्षेत ओमकार सुतार याचे घवघवीत यश. येथील यशस्वी उद्योजक व कॅपिटल वन सोसायटीचे व्हाईस चेअरमन शामराव सुतार यांचे चिरंजीव ओमकार सुतार याने मेमध्ये झालेल्या CA परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. इन्स्टिट्यूट ऑफ अकाउंटंट्स दिल्ली यांच्याकडून ही परीक्षा घेण्यात आली होती. त्यांना CA Krishnanand Kamat व PG Bhagwat यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.